सरपंच आता प्रशांत डुंबरे यांनी कामाच्या संदर्भात सगळी माहिती सांगितलेली आहे. आज सकाळपासूनच धोलवडपासून त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे. पानसरेवाडी, धुलेपूर, डुंबरेमाळा या ठिकाणी विविध उप कामांचं भूमिपूजन करून या ठिकाणी आता कुणगी या रस्त्याचं भूमिपूजन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. याही पूर्वीच्या काळात म्हणजे कोरोनापासून, कोरोनाच्या काळात त्यांना काही कामं करता आली नाही, तरीसुद्धा त्यांनी सतत कोरोनाचे रुग्ण असतील किंवा त्याच्यासाठी सेंटर उभारणी असेल, जी जी छोटी छोटी कामं असतील त्या काळातसुद्धा ते गप्प बसले नाहीत आणि खूप अशी कामं त्यांनी केलेली आहेत. आज तागायत ते कामं करतायत. विकासाच्या दृष्टीने अजितदादांच्या बरोबर राहून कामाच्यासाठी, लोकांच्यासाठी आपण सतत काम करीत राहिले पाहिजे या उद्देशाने अजितदादांना साथ देऊन ते अर्थमंत्री असता असल्यामुळे तालुक्यातील अनेक कामं होऊ घातलेली आहेत. आपण दररोज पाहतो, ऐकतो. तसंच उतरू जे गाव आहे आमचं, या गावामध्ये सुद्धा खूप मोठमोठाली कामं त्यांनी घेतलेली आहेत. लाखो रुपयाची कामं, कोट्यावधी रुपयाची कामं ते आता करतायत, करणार आहेत. आणि संपूर्ण जनता काम करणाऱ्या माणसांबरोबर नेहमी असते, त्याप्रमाणे सगळी लोक, गावातील सगळी लोक त्यांच्या पाठीमागं निश्चितच राहतील आणि त्यांना साथ देतील. धन्यवाद.
एक सुसंस्कृत आमदार, उच्च शिक्षित आमदार, त्यांना भविष्यकाळ कसा?
भविष्य
भविष्यकाळ.
आज देश खूप मोठा प्रगतीपथावर गेलेला आहे आणि ते करीत असताना अतिशय हुशार, अतिशय शिक्षणाने पुढे गेलेला असाच आमदार किंवा अशीच नेते मंडळी आज जनतेला पाहिजे आहे. आणि त्या दृष्टीने हे आमदार आपले परिपक्व आहे. पाच वर्ष त्यांना अनुभव आहे आणि उद्याचा भारत कसा असेल, उद्याचा देश कसा असेल, तरुणांना कोणती दिशा द्यावी लागेल याचं ज्ञान पुरेपूर त्यांना असल्यामुळं ते त्या दृष्टीने निश्चितच प्रगती करतील, सगळ्या तरुणांना निश्चितच पुढं नेतील आणि जनतेची कामं करतील यामध्ये.